अरे, येऊन येऊन येणार कोण? अनपाशी आप्पा, आप्पा शिवाय हैच कोण? एकच वादा, बारशिंग दादा, बारशिंग, बारशिंग दादा. प्रचंड बहुमताने 12 शिंग पॅनलला, 12 शिंग, अरे बारशिंगे पॅनल, बारशिंगे पॅनलला विजयी करा. नाद नाही करायचा, आप्पा आमचा 12. अरे, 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 बापरे, काय हे? अरे नमस्कार, नमस्कार मंडळी. आता तुम्ही मला ओळखलंच असेल. काय नाही ओळखलं? असं कसं शक्य? अहो मी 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 आपला गणपतराव महिपतराव दंताळे. तुमचं या आपल्या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल, म्हणजे नेहमीच पडतो की आपल्या आजच्या पाहुण्या कोण, असा मलाही प्रश्न पडलेलाच होता. पण मला असं वाटतंय की तो मी सोडवलाय. म्हणजे कसं, आपल्या कोळशेवाडीत बरं का, म्हणजे आता जशा आपल्या पूर्ण देशामध्ये निवडणुका होत आहेत तशा आमच्या कोळशेवाडीतही होत आहेत आणि आपल्या कोळशेवाडीत सुद्धा निवडणुका होणार आहेत. आणि म्हणूनच ह्या पाट्या आपण बघितल्या. मंडळी, माझ्या असं कानावर आले बरं का, म्हणजे आपल्या कोळशेवाडीतल्या खूप प्रसिद्ध नृत्यांगणा, खूप प्रसिद्ध कशा असतील नृत्यांगणा म्हणजे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध नृत्यांगणा मंदाकिनी बारशिंगे बाई, नाही बारशिंगे कसं, रणशिंगे, हा आप्पा बारशिंगे, मंदाकिनी रणशिंगे, मंदाकिनी रणशिंगे बाई या या निवडणुकीला उभ्या राहणार आहेत. म्हणजे आता त्या या निवडणुकीत उभ्या राहून कोणा कोणाला आणि कशी कशी शिंग मारतायत म्हणजे <clears throat> ते आपल्याला बघायचंय. आणि बरं का मंडळी, तसंच आपल्याला ही दोन्ही शिंग म्हणजे 12 शिंग बारशिंगे आणि रणशिंगे एकत्र तर येत नाही येत ना, हेही बघायचंय. <clears throat> त्या आल्या बरं का, आल्या, शांत बसा एकदम.
तू भी मुझे चुन चुन सुन सुन साहेबा सुन.
नमस्कार. नमस्कार. अरे कसं नाही? अहो मंदाकिनी बाई नमस्कार.
अहो, किती जोरात बोलता तुम्ही, माझा मेकअप बिघडला असता ना.
नाही, जरा हिअरिंग टेस्ट करत होतो, म्हटलं तुम्हाला ऐकू येतं की नाही ते बघावं.
काय? तुम्हाला मी काय भैरी वाटले का? कान आहेत मला. तुम्ही पण ना.
बरं झालं बरं का, बरं झालं बाईंनी कान दाखवले, म्हणजे त्यांना कान आहेत, नाहीतर एवढ्या हाका देऊन सुद्धा त्यांना ऐकू येत नाहीये. म्हणजे मला वाटलं की शूर्पणखा आली की काय.
मला काही बोललात का तुम्ही?
मी म्हंटल, अहो मंदाकिनी रणशिंगे बाई.
शी, बाई नका म्हणू हो, नुसतं मंदाकिनी रणशिंगे म्हणा.
हो, तर रणशिंगे बाई.
अहो बाई नाही हो.
काय बाई नाही? बापरे.
अहो तसं नाही, बाई नका म्हणू, कुठल्या तरी दूरच्या शाळेत मास्तरीण असल्यासारखं वाटतं.
मग?
नुसतं मंदाकिनी रणशिंगे म्हणा.
अहो अहो तेच तर म्हणत होतो, पण तुम्ही मला बोलू सुद्धा देत नाहीये. अहो मुलाखत कोणाची, तुमची की माझी?
तुम्ही रागावलात का? मी तर तुम्हाला नुसतंच सांगत होते.
बापरे, मेलाच रे दंताळ्या बाई. अहो असं बघू नका हो, आपली मुलाखत राहून जाईल. अरे हो हो, अरे हो, मुलाखत आहे नाही का मंडळी? आपल्या आजच्या गाजलेल्या म्हणजे काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमाच्या पाहुण्या आहेत मंदाकिनी रणशिंगे बाई नाही, म्हणजे मंदाकिनी रणशिंगे. तर मंदाकिनी बाई, आमच्या असं कानावर आलंय की तुम्ही म्हणे निवडणुकीला उभ्या राहणार आहात.
असं हो काय दंताळे, नुसतं मंदाकिनी म्हणा.
मंदाकिनी, राम तेरी गंगा मैली हो गई, महिपत तुम्हारा गणपत भी आज मैला हो गया.
तुम्ही काय बोललात का आता?
मी हा, मी असं म्हणत होतो की तुम्ही म्हणे निवडणुकीला उभ्या राहणार आहात असं विचारायचं होतं.
निवडणुकीला उभी राहणार आहे का?
हम्म.
अहो राहणार नाही काही, राहिले आहे.
हम्म. हम्म. आता बसा, निवडणूक नंतर आहे.
म्हणजे या निवडणुकीला उभे आहेत हे आपल्याला कसं नाही कळलं?
कालच मी उलटी टोपी पक्षाकडून तिकीट घेतलं आहे.
काय, उलटी टोपी पक्षाकडून तिकीट घेतलंय? म्हणजे आम्हाला कसं कळलं नाही? म्हणजे कसं काय तुम्हाला तिकीट मिळालं? हा, म्हणजे माझ्या असं कानावर होतं की राजाराम मास्तरांना तिकीट मिळणार आहे म्हणून.
नक्की काय म्हणायचंय तुम्हाला दंताळे?
नाही, म्हणजे म्हणजे तुम्ही हे तिकीट कसं मिळवलं हे मला म्हणजे आमच्या सगळ्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
मिळवलं नाही काही, मिळालं.
<clears throat> मिळवलं म्हणालो का मी? छे हो, कसं मिळालं हे जाणून घ्यायचं होतं.
अहो म्हणजे काय, आपले आप्पा बारशिंगे.
आपले?
चला, आपले कसे होतील ते, काय तरीच काय.
मग तेच तर म्हणत होतो.
अहो ऐकून घ्या हो दंताळे, आप्पा बारशिंगे उलटी टोपी पक्षाचे अध्यक्ष आहेत ना?
मग काय केलं त्यांनी? आप्पा एकटे एकटे काय? हं?
त्यांनी काही केलं नाही हो.
मग?
अहो त्यांची मुलगी माझ्या धीनाधीन 10 नृत्यालयात येते आणि तिथं तिचे धीनाधीन बघून आप्पा एवढे खुश झाले की त्यांनी मला.
काय काय केलं त्यांनी? अरे आप्या, मी वेळ मागितली तर वेळ नाही म्हणतो आणि ह्या रणशिंगेला भेटतो फक्त तुझ्याकडे नंतर. तर काय म्हणाला आप्पा बारशिंगे?
आप्पा म्हणाले, मंदा.
काय, आप्पा तुम्हाला मंद म्हणाले?
मंद नाही हो दंताळे, मंदाकिनी, मंदाकिनी रणशिंगे असं म्हणाले.
मग?
ते म्हणाले, तुम्ही जर माझ्या मुलीला इतकं बदलवलं तर अख्ख्या गावाला किती बदलवाल. आमच्या पक्षाकडून राहता का उभ्या? अहो गाव नुसतं दिनाधीन करेल. काय बोलावं काय सांगावं समजेन असंच झालंय मला.
आम्हालाही काही समजेन असंच झालेलं आहे. या उलटी टोपी पक्षाकडून उभ्या राहिल्या म्हणजे गावाचं कल्याणच की.
खरंच अहो अगदी असंच म्हणाले आप्पा. तुम्ही या गावाला जर धीनाधीन करायला शिकवलं तर गावाचं कल्याण होईल बघा.
होईल. सगळं गाव जर सकाळ दुपार संध्याकाळ जर नुसतं दिनादिन करायला लागलं तर कल्याण नाही होणार तर काय होणार? अहो पण हे गाव जगणार कसं? लोक काम करणार काय, खाणार काय?
अहो, आप्पांशी बोलणं झाल्यानंतर मी या गोष्टीचा खूप विचार केला आणि शेवटी या निष्कर्षाला आले की गावाच्या या संधीमुळे आपला गावाव्यतिरिक्त सगळीकडे धिनाधिनाचा प्रसार होईल.
हा.
जिकडे तिकडे फक्त धिनाधिन. तरुण, लहान मुलं, म्हातारी माणसे, धिनाधिन म्हणजे नुसतं नुसतं.
हे नुसता धिंगाणा.
काय धिंगाणा नाही काही, धिनाधिन धा.
अहो मंदबाई, अहो सगळं गाव जर नुसतं धादिन धिंदा करायला लागलं अहो तर गाव हे जगणार कसं? लोक काम काय करणार?
अहो कोण म्हणून का विचारता, लोकच करणार. एकदा का त्यांनी धिनाधिंदाचं बेसिक ट्रेनिंग घेतलं की तेच म्हणजे सगळीकडे
फक्त दिनादिन धा,
शाळेमध्ये जाताना,
धादिन धिंगा,
महत्वाच्या कामात,
दिनक दिन धा,
घरामध्ये,
धांगड धिंगा,
लग्नामध्ये,
धडाम धुडूम,
घराघरात.
आता काय इकडे धांगड धिंगडा तिकडे धडाम धुडूम, म्हणजे घराघरात नुसती दे धणाधण.
काय
नाही, म्हणजे ह्या सगळ्या गडबडीत जर विरोधी पक्षानं जर ताधीन धिंदा केला म्हणजे
मग त्याची काळजी आप्पा घेतील की, त्यांचा उपयोग नाही का होणार?
घ्या मंडळी, म्हणजे जरा काही चांगलं झालं तर दिनादिन धा म्हणजे मंदाकिनी बाईंची पिपाणी वाजणार. आणि जरा वेड वाकडं झालं म्हणजे दे दणादण तर आप्पा आहेच की.
अगदी बरोबर.
अगदी बरोबर. अहो पण मग या सगळ्यांमध्ये गावाचा विकास करणार कोण?
आप्पा.
आप्पा. आणि या आप्पाला जर मध्येच बाप्पानं उचललं तर
मग लगेच उलटी टोपी पक्षाकडून काळी बोर पक्षात जायचं.
काय काळ बेर? मंडळी, आपल्या कोळशेवाडीच काही काळ बेर होण्याच्या आत आपल्याला विचार करावा लागेल. म्हणजे मंडळी, आता बघा, आपल्याला हे ठरवावं लागेल की आपण अशा व्यक्तीच्या तालावर नाचायचं की अशी एखादी व्यक्ती त्या खुर्चीवर आणून बसवायची जी आपल्या तालावर नाचेल. म्हणजे विचार करा पक्का आणि त्या व्यक्तीवर म्हणजे त्या व्यक्तीच्या चिन्हावर मारा शिक्का. आणि हो, असंच सुजाण नागरिक होण्यासाठी आणि कोळशेवाडीत काय काय चाललंय हे बघण्यासाठी पाहत रहा आपल्या आवडीच्या काही गाजलेल्या मुलाखती. आणि हो मंडळी, इथून कुठेही जाऊ नका, कारण मी लवकरच एक दुसरं सावज म्हणजे एक दुसरी व्यक्ती आपल्या इथे मुलाखतीला घेऊन येणार आहे. तोपर्यंत म्हणजे तुम्ही बसा, मी जरा मंदाकिनी बाईंबरोबर जाऊन ते दिनकरीन काय धादीन जे काय आहे त्याचं जरा बेसिक ट्रेनिंग घेऊन येतो. काय?